नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 27 डिसेंबर सायंकाळी साधारणतः 6:15 6:30 वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री किंवा येणाऱ्या दिवसामध्ये राज्यातील हवामान कसं राहील. काही असे सुद्धा हेडलाईन्स येत आहेत की गेल्या 10 वर्षात पडला नाही एवढा पाऊस जानेवारीत पडणार. काय तथ्य आहे, कुठे पावसाची शक्यता आहे ते आपण पाहूयात. सर्वात प्रथम जर थंडीचं बोलायचं झालं तर विदर्भात सर्वसाधारण थंडी 12 ते 14 अंश सेल्सिअस, मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात सुद्धा 14 अंश सेल्सिअसच्या आसपास किंवा काही ठिकाणी 12 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान पाहायला मिळतंय. आणि बाकी हे तापमान नेहमीपेक्षा थोडंसं अधिक जरी असलं तरी सर्वसाधारण थंडी सध्या राज्यात सुरू आहे. आणि येणाऱ्या दिवसात जर आपण पाहिलं की सध्याची सॅटेलाईट इमेज की राज्याच्या दक्षिण भागांमध्ये अति उंचावरचे ढग आहेत, बाकी जास्त काही कुठेही पावसाचा ढग नाही. आणि उत्तरेकडे मात्र धुक्याचं प्रमाण वाढलेलं आहे, जे की थंडीमध्ये त्या ठिकाणी पडत असते. राज्याचं विशेषतः पाहायला गेलं तर उत्तरेकडे काय होईल, 30 तारखेच्या आसपास एक पश्चिमी आवर्त येतोय, राजस्थानच्या आसपास चक्राकार वारे निर्माण होतील आणि जे अँटीसायक्लोनिक सर्क्युलेशन आहे ते ओडिशा किंवा त्याच्या छत्तीसगडच्या आसपास येईल. आणि या दोन वाऱ्यांचा संगम आणि वेस्टर्न डिस्टर्बन्स यांच्या प्रभावामुळे पूर्व राजस्थान आणि शेजारच्या मध्य प्रदेशच्या भागांमध्ये पावसाची शक्यता ही येत्या काळामध्ये बनेल. या सिस्टीममुळे राज्यातही बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा होईल आणि त्यामुळे राज्यातही कदाचित ढगाळ हवामान होण्याची शक्यता जास्त जास्त दाट असली तर पाऊस जो आहे तो खूप तीव्र असेल अशी शक्यता सध्या तरी दिसत नाही. तीव्रता मध्य प्रदेशच्या आसपासच राहील आणि 1 तारखेच्या नंतर साधारणतः 2 तारखेला म्हणू शकता किंवा 1 तारखेला सुद्धा थोडंसं पश्चिम विदर्भात अकोला अमरावतीच्या आसपास किंवा बुलढाण्याच्या आसपास थोडंसं ढगाळ हवामानाचं क्वचित हलका पाऊस होऊ शकतो. त्यानंतर 2 तारखेला हाच पाऊस इकडे पूर्व विदर्भाच्या आसपास नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळच्या आसपास पाहायला मिळू शकतोय. बाकी खूप मुसळधार पावसाची शक्यता नाही, जर थोडासा गडगडाट झाला या जिल्ह्यांमध्ये तर थोडीशी गारपीटची शक्यता बनेल, पण सध्या तरी त्याचा धोका गारपीटसुद्धा थोडासा कमी दिसतोय. बाकी येणाऱ्या दिवसामध्ये बदल झाला तर आपल्या चॅनलवरती आपण अपडेट्स देऊ. जर आपण महाराष्ट्राच्या नकाशाहून जवळून पाहिले की जे काही जोडक्षेत्र असेल वाऱ्यांचं, साधारणतः अशा प्रकारचे वारे वाहतील अरबी समुद्रातून आणि इकडून बंगालच्या उपसागरातून येणारे वारे वाहतील, तर राज्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये सुद्धा थोडंसं जोडक्षेत्र होऊ शकते. दक्षिणेकडील मराठवाडा असू शकतो, याच्या आसपास ढगाळलेलं हवामान राहण्याची शक्यता अधिक आहे. पण आत्ता तरी तुर्तास तरी विदर्भाचे मध्य प्रदेशाला लागून भाग आहेत, या ठिकाणीच पावसाची शक्यता जास्त दिसते. त्यातही खूप मुसळधार पाऊस नाही तर हलक्या पावसाचा सध्या तरी अंदाज आहे. बाकी 2 तारखेपर्यंत हा अंदाज आहे. यानंतर 2 तारखेनंतर जर थोडाफार बदल झाला तर आपण अपडेट्स करूच आपल्या दररोजच्या व्हिडिओमध्ये. उद्या राज्यात कुठेही पाऊस नाही आणि थंडी उद्या पाहायला गेलं तर विदर्भाच्या भागांमध्ये तापमान नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावतीचा भाग असेल, या ठिकाणी तापमान साधारणतः 12 ते 14 अंश सेल्सिअस, मराठवाडा विभागसुद्धा 14 अंश सेल्सिअसच्या आसपास, मध्य महाराष्ट्र 14 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. कोकणात किनारपट्टीला हे तापमान 20 अंश सेल्सिअस आणि थोडंसं किनारपट्टीपासून थोडंसं दूर जाईल तसं 18, 16, 14 अशा प्रकारे तापमानात बदल या ठिकाणी पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. जर हवामानाचे अंदाज पाहिजे असतील तर लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.